आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी आम्ही आहोत बी, -बी पाटील ज्युनियर कॉलेज आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही तर भावी नेतृत्व बनण्यासाठी आमच्या नीट जेई सी टी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह हो। आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा बी, -बी पाटील कनिष्ठ महाविद्यालय पिंपळगाव बसवंत खरं तर निवडणुकीत देवेंद्रजीनं प्रभू रामचंद्राची शपथ घेऊन आम्ही पूर्ण कर्जमाफी करू असं म्हटलं होतं आणि आता ते आश्वासन पोल ठरलं प्रभू रामचंद्राची शपथ मोडल्या गेली रामराज्य आलं पण शपथ मोडणारे हे आमचे मुख्यमंत्री आहे या वेदना अजूनही शेतकऱ्याला सतावतं हो आणि म्हणून मी उद्या एकवीस ते तेवीसपर्यंत रायगडाच्या पायथ्याशी म्हणजेच महाराजांच्या राजधानीमध्ये पातळ या गावी जिजाऊच्या समाधीच्यावर अन्नत्याग आंदोलन करतो आहे इथून शक्ती घेऊन महाशक्ती या सगळ्या मागणीसाठी दिव्यांगांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही लढणार आहोत उद्यापासून तीन दिवस अन्नत्याग करतो आहे आणि म्हणून सरकारला सांगायचं आहे का हिंदूलाही पोट असतं हिंदू शेतकऱ्याला पोट आहे तपासा थोडं तो उपाशी आहे तो लढतो आहे तलवारीनं जेवढं मारलं जातं त्यापेक्षा धोरणानं किती मेले जेवढ्या औरंग्यानं नाही मारले त्याच्यापेक्षा जास्त सरकारनं जे काँग्रेस साडेतीन लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या ह्या पाच वर्ष अगोदरचा आकडा होता आता तो एक लाख एवढी मारामारी जर धोरणामुळे मार होत असेल तर हे औरंगजेबाचं कृत्य थांबवणारी अवलाद कुठं पैदा होईल का याचा विचार करतोय याच्या अपेक्षा करतोय का कोण कौन ना कोणी उभं राहिलं पाहिजे आणि हीच सगळी मागणी घेऊन आम्ही लढणार आहोत आता सोयाबीन चार हजार रुपये क्विंटल वाहनं विकावं लागलं ला। चार एका एकरात एक चार क्विंटल पिकलं सोळा हजार आले सोळा हजारामध्ये सहा महिने लागत पिकवाले एकाच माणसाची मजुरी पकडली तर बत्तीस हजार रुपये खर्च आला म्हणजे भेटले सोळा हजार आणि खर्च आला बत्तीस हजार एका माणसाचा बाकीचे सोडून द्या म्हणजे बटेंगे तो कटेंगे तो आप कट गया ना हमारा किसान कोण ख्याल देने वाला आहे फतव्याच्या आणि बटेंगे तो कटेंगेच्या राजकारणामध्ये हा शेतकरी रोज मरत आणि मीडियावाले सुद्धा ते दाखवत नाही ते मोठी घोड चूक आहे या देशामध्ये तुम्हाला कॅमेरे कॅमेरा हा गावाकडे कारण गावात अजून एमआरजी मध्ये काम करणाऱ्या मजुराला चार महिने झाले त्याची मजुरी भेटली नाही चोवीस तासात द्या असा कायदा आहे पण एका टीव्हीवर न्यूज नाही तो पाय पसरून पसरून तळपून तळपून मर आणि मग तो निळा भगवा हिरवा असे झेंडे लावले का कपड्याची कुठं गरज आहे आणि मग हे आमच्या राजकारणी लोकांनी सिद्ध करून दाखवलं का आखरी तुझ्या अंगावरचे कपडे फाटले तरी चालेल बाप मेला तरी चालेल पण झेंडा घट्ट पकडून ठेव तो धर्माच्या नावानं जातीच्या नावानं आणि म्हणून ज्याचं पोट भरलं त्यानं झेंडा आमच्या हाती दिलं आणि आमचं पोट तसंच राहिलं म्हणून पोटाचा विचार करणारी खरी सरकार येणाऱ्याची रे गरज आहे बोललं तर तुम्ही दाखवत नाही ना टीव्ही वाले कुठं दाखवता मला वाटतं हे बोललं पाहिजे मला एक विचाराचं आहे का या देशामध्ये बेरोजगारीवर चर्चा झाली का अर्थसंकल्पावर चर्चा खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या प्रश्नावर चर्चा होत नाही हे दुःख आहे